कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सिटू संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र त्यावर कार्यवाही झाली नसल्यानं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं केली. आंदोलकांनी प्रांत कार्यालयात विविध मागण्यांचं निवेदन दिलं. महिनाभरात मागण्यांची पूर्तता झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. राज्य सरकारनं तयार केलेली कामगारांसाठीची नियमावली रद्द करावी, कंत्राटी कामगार पद्धत बंद करा, कंत्राटी कामगारांना कायम करा, सरकारी, निमसरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील रिक्त जागा भरा यासह कामगारांच्या विविध चौदा मागण्यांसाठी सिटू संघटनेनं देशभरात आंदोलन जाहीर केलंय. त्या अनुषंगानं इचलकरंजीतील सिटू संघटनेच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर प्रांत कार्यालयात मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात भरमा कांबळे, सदा मलाबादे, बापू कांबळे, नूर मोहम्मद बेळकुडे, रामदास सुतार, रामचंद्र सौंदत्ते, अजित कांबळे यांच्यासह कामगार सहभागी झाले होते.